आता सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तयाऱ्या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. म्हणजे महायुतीच्या बाजूनं भाजप हा प्रबळ पक्ष आणि ते स्वबळावर लढतात का काय अशी परिस्थिती आहे. विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जे मतभेद आहेत तर त्याच्यामध्ये नेमकं काय होणार हा सगळा प्रश्न आहे. महाविकास आघाडीच्या बरोबरच एक संजय काकांची आघाडी तासगाव कवठेमहांकाळमध्ये आहे. त्या आघाडीमध्ये अजितराव घोरपडे येणार का, विलासराव जगताप येणार का, त्यानंतर <clears throat> Rajendra देशमुख आटपाडीतले येणार का, या सगळ्या विषयाची पण चर्चा सुरू आहे. त्यामुळे पण प्रश्न असा आहे की भाजपमध्ये सर्व काही आलबेल आहे का? जिल्ह्याच्या भाजपच्या आमदारांच्या मध्ये, पक्ष संघटनेमध्ये आणि पालकमंत्र्यांच्या मध्ये खरोखरच समन्वय आहे का? नमस्कार, Hanmant Mohite .Sonhira या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे पडघम आता वाजू लागलेत. साधारण 10 नोव्हेंबरच्या आसपास किंवा त्याच्या पुढं मागं आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती आहे. सर्वप्रथम त्याच्यामध्ये नगरपालिका निवडणूक होतील, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक आणि जानेवारीमध्ये महानगरपालिका निवडणूक होईल असा सर्वसाधारण राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. आणि भाजपची सुद्धा तयारी किंवा सत्ताधारी गटाची तयारी ती त्या पद्धतीनं सुरू आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तयाऱ्या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. म्हणजे महायुतीच्या बाजूनं भाजप हा प्रबळ पक्ष आणि ते स्वबळावर लढतात का काय अशी परिस्थिती आहे. कारण अजूनही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेचे नेते असतील, म्हणजे आमदार सुहास बाबर असतील किंवा राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जे आहेत इद्रिस नायकवडी यांच्यावर चर्चा केलेली नाही. त्यामुळे महायुतीमध्ये जी चर्चेची पहिली फेरी व्हायला पाहिजे होती त्यातली कुठली फेरी झाली नाही आहे. त्यामुळे महायुती कशी लढणार हा एक विषय आहे. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही प्रमाणात थोडे मतभेद आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पहिली बैठक जी महाविकास आघाडीची सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांची जतमध्ये झालेली आहे. त्यानंतर सांगलीत सुद्धा एक अनौपचारिक बैठक झालेली आहे. यापुढे सुद्धा त्यांच्या बैठकीचं लवकर नियोजन आहे, त्यामुळे ती सुद्धा चर्चा होते. पण याच्यामध्ये विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जे मतभेद आहेत तर त्याच्यामध्ये नेमकं काय होणार हा सगळा प्रश्न आहे. महाविकास आघाडीच्या बरोबरच एक संजय काकांची आघाडी तासगाव कवठेमहांकाळमध्ये आहे. त्या आघाडीमध्ये अजितराव घोरपडे येणार का, विलासराव जगताप येणार का, त्यानंतर <clears throat> Rajendra देशमुख आटपाडीतले येणार का, या सगळ्या विषयाची पण चर्चा सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडी महायुतीच्या पक्षांमध्ये अंतर्गत आणि या दोघांच्या आघाड्यांमध्ये सुद्धा अजूनही चर्चा सुरू आहे. पण मुद्दा असा आहे की जो सत्ताधारी प्रबळ पक्ष आहे भाजप, त्या भाजप पक्ष हा ताकदीनं निवडणूक लढणार अशा प्रकारची घोषणा चंद्रकांत दादा पाटलांनी केलेली आहे. अनेक सगळे जे नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपची सत्ता आता आपण जिल्हा परिषदमध्ये आणि महानगरपालिकेला आपल्याला पूर्ण ताकदीनं आणायची आहे भाजपच्या नेतृत्वाखाली.
पण प्रश्न असा आहे की भाजपमध्ये सर्व काही आलबेल आहे का? जिल्ह्याच्या भाजपच्या आमदारांच्या मध्ये, पक्ष संघटनेमध्ये आणि पालकमंत्र्यांच्या मध्ये खरोखरच समन्वय आहे का? आता भाजपचे 4 आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये सांगलीचे सुधीर गाडगीळ आहेत, मिरजेचे सुरेश खाडे आहेत, शिराळ्याचे सत्यजित देशमुख आहेत आणि जतमधून गोपीचंद पडळकर आहेत. हे चार आमदार भाजपचे आणि त्यानंतर जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आणि त्यानंतरची कार्यकारिणी माजी आमदार अशा प्रकारची रचना आहे. आणि जिल्ह्यामध्ये या सगळ्यांचं एक प्रकारचं वर्चस्व आहे. पण मुळात असं आहे की या चारही आमदारांमध्ये समन्वय आहे का याच्यामध्ये? आता पालकमंत्री ज्या कार्यक्रमाला जातात त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांचा प्रतिसाद त्यांच्याबरोबर कसा आहे हे आपण जर बघितलं तर महानगरपालिकेमध्ये नुकतीच एक बैठक झाली, त्या बैठकीला आमदार सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे उपस्थित नव्हते अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्यावेळेला ज्या वेळेला ते जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील ह्या सगळ्यांना घेऊन ज्यावेळेला चर्चेला गेलेले होते त्यावेळी दोन्ही आमदार बरोबर नव्हते आणि दोन्ही आमदारांचा जो वावर आहे आणि दोन्ही आमदारांचं जे ट्युनिंग आहे ते पालकमंत्र्यांच्या बरोबर जमतंय का हा प्रश्न आहे. कारण पालकमंत्र्यांच्या बरोबर हे दोन आमदार सहज होत नाहीत अशी परिस्थिती आहे. या उलट पालकमंत्री हे जयश्रीताई पाटील आणि बाकीच्यांच्या बरोबर सहज होतात याच्यामध्ये. त्यामुळे सांगली जिल्ह्यात, सांगली शहरात सुद्धा शेखर इनामदारांचं जे मूळ निष्ठावान आहेत त्यांचा एक गट, त्यानंतर ते त्यांचं जयश्री त्यांच्याबरोबरचं नव्यानं झालेलं बॉन्डिंग आहे, त्यानंतर पृथ्वीराज पाटलांचं वेगळंच स्वतःचा स्वभाव वेगळ्या पद्धतीचा सुरू आहे आणि भाजपमध्ये सुधीर गाडगीळांचं एक वेगळं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं एक वेगळं कामकाज सुरू आहे. तर ह्या सगळ्या सांगलीमध्ये गटबाजी आहेच, पण या उलट सुरेश खाडे सुद्धा मिरजेमध्ये वेगळाच पवित्र्यात आहे, त्यांचं सुद्धा भाजपमध्ये आता त्यांचं आणि सुरेश आवटींचं सख्य आहे, काही तिथल्या आजी माजी नगरसेवकांचं सख्य आहे, त्यामुळे त्यांची काही मागणी वेगळी आहे. पण चंद्रकांतदादा पाटील मात्र सुरेश आवटी किंवा बाकीच्यांना सामावून घ्यायला किंवा बाकी सगळ्या गोष्टीला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा थोडे अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर येतात की अशी परिस्थिती आहे. जे गोपीचंद पडळकर आमदार आहेत तर हे आता राज्यस्तरीय नेते आहेत, त्यांच्याकडे जी जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे, हिंदू लव जिहादचे मोर्चे असतील किंवा काही गोष्टींचं ओबीसी संघटन असेल, या 2-3 जबाबदारी दिल्यामुळे त्यांचा जिल्हा बाहेरच वावर असतो. जिल्ह्यात ज्यावेळी येतात त्यावेळी ते इथल्या विकास कामाच्या आणि ह्याच्या चर्चा करण्यापेक्षा जयंत पाटील किंवा विशाल पाटील यांच्याबरोबर आरोप प्रत्यारोप आणि सगळं हे करणार अशी परिस्थिती आहे. ह्या आरोप प्रत्यामुळे झाली अशी गोष्ट की जतमध्ये आणि आटपाडीमध्ये सगळे विरोधक संघटित होतात अशी परिस्थिती आहे. राहिला प्रश्न सत्यजित देशमुखांचं, सत्यजित देशमुख शिराळ्यामध्ये त्यांचं त्यांचं एक स्थान राखून आहेत, ते सांगलीच्या जास्त संपर्कात नाही आहेत. तिथं सुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर तिथं आशिष शेलारांसारखे आणि शिवेंद्रराजे भोसले असे मंत्री काही काही येऊन गेले, ते त्यांचं शिराळ्यामध्ये अजून एकही कार्यक्रम पालकमंत्र्यांनी तिथे घेतलेला नाही आणि पालकमंत्र्यांचा वावर हा सांगली मिरजेपुरता मर्यादित आहे. जत आटपाडीमध्ये त्यांचा एक मध्यंतरी कार्यक्रम झाला, पण अतिवृष्टीसाठी जे फिरायला पाहिजे किंवा जे तासगाव कवठेमहांकाळमध्ये नुकसान झालं, जतमध्ये नुकसान झालं, त्यासाठी त्यांनी पाहणी करायला पाहिजे. त्या चारही आमदारांच्या मध्ये समन्वय ठेवून जे काही गोष्टी करायला पाहिजेत त्याच्यामध्ये सुद्धा सगळा समन्वय नाही. त्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत फार मोठ्या प्रमाणाचे मतभेद मनभेद आहेत. तिकडं संग्राम देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यामध्ये सुद्धा गंभीर प्रकारचे मतभेद आहेत. दोघं खाजगीमध्ये एकमेकांचा पानउतारा करतात. तिकडं सुद्धा पलूस कडेगावमध्ये पलूसमध्ये सुद्धा बेबनाव सुरू आहे महाविकास आघाडीच्या अंतर्गत. तिकडं शिराळ्यामध्ये सुद्धा सम्राट महाडिक आणि सतीश देशमुख यांच्यामध्ये सुद्धा काही कुरबुरी, काही अडचणी अशा परिस्थिती आहेत. आष्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी, इस्लामपूरमध्ये काही ठिकाणी अडचणी आहेत. तर भाजपमध्ये अंतर्गत बेबनाव आहे. हा बेबनाव जर पालकमंत्र्यांनी मिटवला नाही तर एक संघपणे हा पक्ष कसा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला, महानगरपालिका निवडणुकीला आणि नगरपालिका निवडणुकीवर सामोरं जातो हा प्रश्न आहे. तासगाव कवठेमहांकाळमध्ये सुद्धा भाजपचं तुल्यबल नेतृत्व त्या ठिकाणी नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर मनभेद आणि मतभेद आहेत भाजपच्या सगळ्या अंतर्गत आमदारांचे आणि पदाधिकाऱ्यांचे, हे चंद्रकांत दादांना बसून मिटवायला लागतील, तरच त्यांना मग पुढं विकासाचा सगळ्या गोष्टी आणि सगळ्या गोष्टीचं एक नॅरेटिव्ह सेट करायला मिळेल. अन्यथा भाजपच्या अंतर्गत सगळ्या मतभेदांचा फायदा हा विरोधकांना होईल यात शंका नाही.